माझे नाव जान्हवी प्रकाश उगवले. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक उमरोली हायस्कूल. माझ्या गोष्टीचे नाव माकडाची फजिती. एका गावात एक सुतार राहत होता. तो सुतारकाम करून आपल्या कुटुंबाचे पोट भरत. त्याला सुतारका सुतारकाम करण्यासाठी जास्त जागा नसल्यामुळे तो एका झाडाच्या शेजारी सुतार सुतारकाम करत असे. त्याच झाडावर एक माकड राहत होते. ते खूप खोडकर होते. सुतार घरी जेवायला गेला की ते माकड झाडावरून खाली उतरून त्याचे सामान इकडे तिकडे फेकून देत असे. कधी कधी तर झाडावरची कच्ची फळे कधी खाली फेकून देत असे. या त्रासाला सुतार कंटाळला होता. एके दिवशी सुताराने लाकडाचा ओंडका चिरायला घेतला. चिरता चिरता दुपार झाली, म्हणून त्याने पाचर घुसवून तो घरी जेवायला गेला. तो घरी जेवायला गेला. माकडाने पाहिले तर झाडाखाली कोणीच नाही, म्हणून तो झाडाखाली उतरला. त्याने त्याचे सामान इकडे तिकडे फेकून दिले. त्याचे लक्ष त्या चिरलेल्या ओंडक्याकडे गेला. तो तिथे गेला. त्यांनी ती पाचर काढली. पाचर काढल्याबरोबर त्याची शेपटी त्या फटीत अडकली. तो मोठमोठ्याने ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून सुतार बाहेर आला. त्याने त्याची शेपटी सुखरूप बाहेर काढून दिली. तात्पर्य, जी गोष्ट आपल्याला माहिती नाही त्या गोष्टीशी खेळू नये, नाहीतर अशी फजिती होते. धन्यवाद.
बरं.